अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा विचारामध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेल उद्या 2 नोव्हेंबर 2025 रविवार उद्या आलेली आहे कार्तिकी एकादशी, ज्याला भागवत एकादशी देखील म्हटलं जातं. आपल्या कॅलेंडरवर दिलेलं आहे कार्तिकी एकादशी, भागवत एकादशी सोबतच चातुर्मास्य समाप्ती सुद्धा दिलेलं आहे. तर मंडळींनो, आपल्याला जी काही कार्तिक एकादशीचा जो काही उपवास, व्रत, जी काही उपासना करायची आहे भगवान श्री विष्णूंची, विठ्ठलांची, ती आपल्याला उद्या 2 नोव्हेंबरलाच करायची आहे. कारण की उद्याची जी काही तिथी आहे ती आपली सूर्योदय पाहणार आहे, त्यामुळे सूर्योदयाच्या तिथीनुसार आपला उद्या सर्व काही कार्तिकी एकादशीचा उपवास, व्रत, वैकल्य, उपासना सर्व काही पार पाडायचे आहे. आणि उद्याच आपल्या चातुर्मास देखील समाप्ती होणार आहे. आणि उद्यापासूनच म्हणजे 2 नोव्हेंबर पासूनच आपल्या तुळशी विवाहाच्या समारंभाला देखील सुरुवात होणार आहे. आता मंडळींनो, आपणास माहिती असेल की चातुर्मास समाप्ती झाली की त्याच्या 2 दिवसानंतर वैकुंठ चतुर्दशी किंवा 1 दिवसानंतर वैकुंठ चतुर्दशी ही तिथी सुद्धा येत असते. आता वैकुंठ चतुर्दशी हा जो योग आहे तो वर्षातून फक्त आणि फक्त एकदाच येत असतो. हो, वर्षभरात हा जो योग आहे तो कधीच घडून येत नाही. फक्त आणि फक्त चातुर्मास्य समाप्ती झाली की त्याच्या 1 दिवसानंतर आपली वैकुंठ चतुर्दशी, ज्याला हरिहर भेट सुद्धा म्हटलं जातं, ही तिथी येत असते. आता हरिहर भेट म्हणजे काय? हरी म्हणजे श्री भगवान विष्णू आणि हर म्हणजे आपले भगवान शंकर, तर यांची गळाभेट या दिवशी घडून येत असते. हा अविस्मरणीय म्हणजे म्हणतात ना की बा एकदम अविस्मरणीय हा जो क्षण आहे जो वर्षातून फक्त एकदाच घडून येत असतो, या दोघांची गळाभेट या दिवशी रात्री ठीक 12 वाजता घडून येत असते. त्यामुळे हा दिवस खूप खूप विलक्षणीय, अविस्मरणीय आहे. सगळ्यांनी या दिवशी सेवा करायच्याच आहे, ज्या मी तुम्हाला आजचे व्हिडिओ सांगणार आहे. त्यामुळेच आपल्याला संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल की आपल्याला या दिवशी म्हणजेच 4 नोव्हेंबरला 2025 मंगळवार या दिवशी जी काही वैकुंठ चतुर्दशी आलेली आहे, या दिवशी ठीक रात्री 12 वाजता आपल्याला कुठली एक अविस्मरणीय विलक्षणीय सेवा करायची आहे, जी फक्त आणि फक्त वर्षातून फक्त एकदाच करता येणार आहे. पण या सेवेचं फळ एवढं मोठं असणार आहे ना की सर्व पाप तुमची नष्ट होणार आहेत, घरामध्ये सुख समृद्धी नांदून भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शंकर यांचा एकाच दिवशी तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे नक्कीच ही संधी आपल्याला घालवायची नाही आहे. नक्कीच प्रत्येकाने या दिवशी आपल्या घरामध्ये रात्री ठीक 12 वाजता ही सेवा करायची म्हणजे करायचीच आहे. तर त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपल्याला सांगितल्याप्रमाणे उद्या चातुर्मास समाप्ती होणार आहे 2 नोव्हेंबरला आणि त्याच्या 1 दिवसानंतर आपली मंगळवारी 4 नोव्हेंबरला वैकुंठ चतुर्दशी आलेली आहे. आता आपण सुरुवातीला वैकुंठ चतुर्दशी म्हणजेच हरिहर भेट या दिवशी भगवान श्री विष्णू आणि भगवान शंकर यांची गळाभेट घडून येणार आहे, याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. आता आपण काय करूया, सुरुवातीला 4 महिन्याच्या थोडंसं अगोदर जाऊयात. म्हणजे काय, ज्या दिवशी आषाढी एकादशी होती त्या दिवशी आपले भगवान श्री विष्णू रात्री ठीक 12 वाजता 4 महिन्यासाठी योग निद्रेमध्ये गेले होते. पण आता योग आपणास तर माहिती आहे की भगवान श्री विष्णूंकडे संपूर्ण सृष्टीचा कारभार असतो. मग हा संपूर्ण सृष्टीचा कारभार भगवान श्री विष्णू ज्यावेळेस झोपेत जातील त्यावेळेस कोण बघणार? मग त्यावेळेस म्हणजेच काय, आषाढी एकादशी दिवशी ठीक रात्री 12 वाजता भगवान श्री विष्णू संपूर्ण सृष्टीचा कारभार जो आहे ते भगवान शंकरांकडे सुपूर्द करत असतात रात्री ठीक 12 वाजता. आणि त्याच्यानंतर आपल्या कार्तिकी एकादशी पर्यंत म्हणजे उद्या जी कार्तिकी एकादशी आहे त्या दिवसापर्यंत भगवान श्री विष्णू योग निद्रेमध्येच असतात. आणि उद्या कार्तिक एकादशीलाच ते योग निद्रेतून जागे होतात आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार ते स्वीकारत असतात. पण अशा सहज गतीने ते स्वीकारतात का संपूर्ण सृष्टीचा कारभार? तर नाही. जो भगवान शंकरांनी 4 महिने संपूर्ण कारभार स्वीकारले म्हणजे सांभाळला होता आता श्रावण महिन्यापासून ते दिवाळीपर्यंत, तर त्याची एक म्हणतात ना की बा भगवान श्री विष्णू जे आहेत ते बा एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक दिवस नेमला जातो, तो म्हणजेच वैकुंठ चतुर्दशी, आणि ज्याला हरिहर भेट म्हटलं जातं. आणि ती ठीक रात्री 4 नोव्हेंबरला रात्री ठीक 12 वाजता घडून येणार आहे आणि आपल्याला ती घडून आणायची आहे. आता आपण एवढे मोठे नाही आहोत की त्यांची गळाभेट आपण घडून आणू शकतो, पण तरी सुद्धा आपल्या घरामध्ये तो दिवस आपण साजरा करायचा आहे, कारण की वर्षभरामध्ये ही गळाभेट कधीच घडून येत नाही, फक्त आणि फक्त वैकुंठ चतुर्दशी या दिवशीच घडून येत असते. तर आता आपल्याला सुरुवातीला तुम्हाला गोष्ट कळाली असेलच की 4 महिने भगवान शंकरांनी कारभार स्वीकारला होता आपला भगवान श्री हरी विष्णूंचा, त्यामुळे ती एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो, हरिहर भेट ज्याला म्हटलं जातं. आता आपल्याला 4 नोव्हेंबरला ही हरिहर भेट कशी घडवून आणायची आहे, सेवा कशा करायची आहे ते आपण आता जाणून घेऊयात. संपूर्ण तुम्हाला सुरुवातीला एक गोष्ट सांगू इच्छिते. आता ही जी काही सेवा आहे रात्री ठीक 12 वाजता जी आपल्याला करायची आहे 4 नोव्हेंबरला, ती कोण कोण करू शकतं? महिला, घरातली करती महिला, पुरुष मंडळी, लहान म्हणजे मुलं जे आहेत ज्यांना वाचता लिहिता बोलता येतं, मुलं जे आहेत, मुली सुद्धा कुमारिका सुद्धा करू शकतात, विधवा स्त्रिया सुद्धा करू शकतात आणि गर्भवती स्त्रिया सुद्धा करू शकतात. असं नाही कसं असतं, काही काही घरांमध्ये गर्भवती प्रेग्नेंट महिला आहेत पण इतर कोणी नसतं सेवा करायला, तर नक्कीच तुम्ही सुद्धा या सेवा करू शकता, कारण की वर्षातून फक्त आणि फक्त एकदाच या सेवा करता येणार आहेत. अजून एक तुम्हाला सुरुवातीला सांगते, या सेवा फक्त आणि फक्त मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर करता येणार नाही. सुतक विटाळ असेल तर घरातल्या कोणालाच करता येणार नाही, पुढल्या वर्षी तुम्हाला करावी लागेल. आणि जर मासिक धर्म असेल तर महिलांनी घरातल्या इतर व्यक्तींकडून ही सेवा जर करून घेतली तर अतिशय उत्तम. या दोन गोष्टी तुम्हाला मी आधी सांगून दिल्या आहेत. आता मेन मुद्द्याकडे आपण येऊयात. तर मंडळींनो, 4 नोव्हेंबरला रात्री ठीक 12 वाजता आपल्याला ही हरिहर भेट घडवून आणायची आहे. आता हरिहर भेट म्हणजेच आता तुम्हाला सांगितलं काय असते, पण आता आपल्याला त्याची तयारी कशी करायची त्या सेवेची किंवा त्या हरिहर भेटीची, तर आपल्याला 4 नोव्हेंबरला सकाळीच आपल्याला तुळशीपत्र, फुलं आणि बेलपत्र आणून घ्यायची आहेत. आता तुळशीपत्रामध्ये तुम्हाला जेवढे भेटतील विषम संख्येमध्ये तेवढे तुम्ही मागून घ्या. एक जरी तुळशीपत्र भेटलं तरी सुद्धा चालेल. जर विषम संख्येमध्ये भेटलं, एक झालं किंवा 11 झाले, 21, 51, 108 किंवा 1000 जरी भेटले तरी सुद्धा चालेल. 1000 भेटणं शक्य नाही, पण एक जरी असेल तरी सुद्धा चालेल तुळशीपत्र. 11 असेल तर तरी सुद्धा चालेल. बेलपत्र सुद्धा तसेच तुम्हाला विषम संख्येमध्ये तुम्हाला घ्यायचे आहे त्या दिवशी बेलपत्र. बेलपत्र नीट बघून घ्या, चिरलेले, खराब झालेले, सडलेले पानं त्याच्यामध्ये घेऊ नका. 3 बेलपत्र तुम्हाला माहिती आहे, 3 अख्खं पूर्ण पान असतात, 3 एका ह्याला 3 पानं असतात. त्याच पद्धतीने तुम्हाला स्वच्छ हिरवीगार अशी पानं घ्यायची आहेत, वाळलेली सुद्धा पानं घेऊ नका. आणि तेच तुळशी पत्राच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला सांगते आहे, स्वच्छ व्यवस्थित हिरवीगार तुळशी पत्र असावी, हे घ्यायचं आहे. आणि त्या दिवशी ठीक तुम्हाला काय करायचं, संध्याकाळी जर तुम्हाला दिवे लावता आले, जेवढे जास्तीत जास्त ते प्रज्वलित राहतील, म्हणजे रात्री ठीक 12 12:30 पर्यंत ते प्रज्वलित राहतील, अशा पद्धतीने तुम्हाला प्रवेशद्वारावरती तुळशी मातेच्या वृंदावनाजवळ, सोबतच तुम्हाला देवघरामध्ये सुद्धा तुम्हाला दिवे लागण करायची आहे. आणि तेल असं टाकायचं आहे किंवा तूप असं टाकायचं आहे की जेणेकरून ते रात्री 12 12:30 पर्यंत ते तेवले पाहिजे, कारण की आपल्याला हरिहर भेट या दिवशी रात्री ठीक 12 वाजता घडून येणार आहे, ती आपल्याला साजरी करायची आहे, त्याच्यामुळेच आपल्याला. तर आता हरिहर भेट ही एक प्रकारे देव दीपावलीच्या अगोदरच येत असते. बघा 5 नोव्हेंबरला आपली छोटी म्हणजे देव दिवाळी जी म्हणतो ती असणार आहे त्रिपुरारी पौर्णिमा, त्याच्या एक दिवस आधीच ही हरिहर भेट घडून येणार आहे. म्हणून सांगते आहे की दिवे लागण नक्कीच करा. आणि आपल्याला माहिती असेल की आता आपल्याला वेगळी पूजा मांडणी जर या दिवशी करायची असेल तर तुम्ही करू शकता, नाही देवघरात जरी पूजा आपण ही केली तरी सुद्धा चालणार आहे, सेवा केली तरी सुद्धा चालणार आहे. आता प्रत्येक देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असेलच, श्री विष्णूंची मूर्ती असेल तर उत्तम, फोटो असेल तर उत्तम, नसेल तर भगवान विठ्ठलांची मूर्ती असेल तुमच्याकडे किंवा स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो असेल, यापैकी एक भगवान विष्णूंचं स्वरूप म्हणून आपल्या देवघरात नक्की असेलच, त्याची पूजा करायची आहे. सोबत दुसरी गोष्ट, भगवान शंकरांची लिंग स्वरूपात आपण देवघरामध्ये पूजा करत असतो, ते लिंग आपल्या देवघरात असायलाच पाहिजे. फोटो स्वरूपात किंवा आपल्याला मूर्ती स्वरूपात आपण भगवान शंकरांची पूजा अर्चा देवघरात करत नाही, त्यामुळे लिंग स्वरूपातच आपल्याला भगवान शंकरांची पूजा करायची असते. ते लिंग प्रत्येक देवघरामध्ये असेलच. या दोन गोष्टी असायलाच पाहिजे आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, जी काही तुळशीपत्र बेलपत्र आणलेली आहे ती स्वच्छ धूर आपल्याला पुसून ठेवायची आहे आणि देवाजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप लावायचा आहे, आसनावरती आपण बसायचं आहे. जर ही हरिहर भेट तुम्ही सहकुटुंब सगळ्यांनी जर सेवा जर केली हरिहर भेटीची तर अतिशय उत्तम, नाहीतर घरातल्या एका व्यक्तीने जरी केली तरी सुद्धा चालेल. आता काय करायचं आहे आपल्याला, तर आता हा असा एक अविस्मरणीय विलक्षणीय दिवस आहे. मी असा शब्द का वापरले, कारण की आपणास माहिती असेल की भगवान शंकरांना वर्षभर आपण तुळशीपत्र कधीच अर्पण करत नाही आणि भगवान श्री विष्णूंना बेलपत्र आपण कधीच अर्पण करत नाही. पण ही वैकुंठ चतुर्दशी किंवा हरिहर भेट हा एकच दिवस किंवा एकच योग असा आहे की ज्या दिवशी भगवान श्री विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जातं रात्री ठीक 12 वाजता आणि भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण केलं जात असतं. त्यामुळे बघा किती अविस्मरणीय आणि विलक्षणीय हा क्षण आहे, जी वर्षभरातून फक्त आणि फक्त एकदाच ही गोष्ट घडत असते. नाहीतर आपणास माहिती की भगवान शंकरांना तुळशीपत्र हे अप्रिय आहे, ते बिलकुल नाही आवडत आणि भगवान विष्णूंना सुद्धा बेलपत्र अर्पण केलं जात नाही. आणि भगवान विष्णूंना तुळशी प्रिय आहे, ते म्हणजे ते विष्णू म्हणजे म्हणतात की ते तुळशी त्यांची पत्नी आहे, त्याच्यामुळे ते फक्त आणि फक्त भगवान विष्णूंनाच बाळकृष्णाच्या मूर्तीलाच अर्पण केलं जातं. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुळशी पत्र घ्यायची आहेत स्वच्छ धुतलेली, एक घ्या, 11 घ्या किंवा तुम्ही 108 घ्या.
तर काय करायचं आहे, जी आधी सर्व त्यांची पंचोपचार पूजा अर्चा करून घ्यायची. भगवान शंकरांना ते वैरागी आहेत, त्याच्यामुळे त्यांना आपल्याला भस्म किंवा तुम्ही ते अष्टगंध लावू शकता आणि बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध किंवा हळद कुंकू अर्पण करू शकता. आता काय करायचं आहे, भगवान शंकरांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायची आहे. तर कसं करायचं, रात्री ठीक 12 वाजता ही आपल्याला सेवा सुरू करायची आहे. त्याच्या आधी करू का 11 वाजता किंवा लवकर करू का, तर नाही, रात्री ठीक 12 म्हणजे 12 वाजताच ही आपल्याला सेवा करायची आहे. तर आपल्याला भगवान शंकरांना तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि तुम्हाला एका हातामध्ये जर विष्णू सहस्त्रनामावली जर तुम्हाला पठण करता आली त्या दिवशी 1000 नावं तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला नाही पठण करता आलं किंवा तुमच्याकडे नाही आहे तर सरळ सरळ ओम नमो भगवते वासुदेवाय हे तुम्हाला 108 वेळेस म्हणायचं आहे आणि तुळशीपत्र तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. म्हणून म्हटलं एक पत्र जरी असेल तरी सुद्धा चालेल, तुम्ही एक पत्र हातात घ्या आणि 108 वेळेस तुम्ही नाम जप करा, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णू सहस्रनामावली, ते तुम्ही शेवटच्या नावाला किंवा शेवटच्या जपाच्या मणीला तुम्ही ते अर्पण करू शकता भगवान शंकरांना. तर तुम्हाला भगवान शंकरांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर तुम्हाला भगवान श्री विष्णू जे आहेत त्यांना तुम्हाला जे बेलपत्र आहे ते अर्पण करायचे आहेत. आता बेलपत्र भगवान श्री विष्णू अर्पण करताना आपल्याला भगवान शंकरांची जी नित्यसेवेच्या पोथीमध्ये 108 म्हणजेच अष्टोत्तर नामावली दिलेली आहे, ती 108 नावं म्हणून तुम्हाला बेलपत्र भगवान श्री विष्णूंना अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला ती 108 अष्टोत्तर नामावली जर नाही भेटली तर तुम्ही सरळ सरळ ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं तुम्ही 108 वेळेस जरी पठण करून तुम्ही ते बेलपत्र भगवान श्री विष्णूंना अर्पण केलं तरी सुद्धा चालणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला आता ही हरिहर भेट अशा पद्धतीने घडवून आणायची आहे. सोबतच तुम्हाला सांगू इच्छिते, आता तुम्ही दिवसभरामध्ये सुद्धा सेवा करू शकता भगवान श्री विष्णूंच्या, म्हणजेच काय विष्णू सहस्त्रनामावली किंवा विष्णू सहस्त्रनाम आहे, व्यंकटेश स्तोत्र आहे, ते सुद्धा तुम्ही त्या दिवशी पठण करू शकता. तर नक्कीच तुम्हाला ही अशी हरिहर भेट घडवून आणायची आहे. तर मंडळींनो, अशा प्रकारे हरिहर भेट घडवून आणायची आहे. अविस्मरणीय क्षण आहे हा, वर्षातून फक्त एकदाच ही संधी आपल्या प्रत्येकाला मिळत असते. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते, रात्री 12 वाजता तुम्ही ही हरिहर भेट घडवून आणताल, म्हणजेच भगवान शंकरांना तुळशीपत्र आणि भगवान विष्णूंना तुम्ही बेलपत्र अर्पण करताल. पण थोड्याच वेळाने म्हणजे 12:30 किंवा 12:45च्या दरम्यान तुम्ही थोड्या वेळाने काय करायचं आहे, ते भगवान शंकरांच्या जे काही पिंडीवर तुम्ही तुळशीपत्र अर्पण केले ते काढून घ्यायचे आहेत आणि भगवान श्री विष्णूंच्या जे तुम्ही बेलपत्र अर्पण केले ते काढून घ्यायचे आहेत. कारण की आपणास माहिती असेल की दुसऱ्या दिवशी म्हणजे आपण समजा आता आपण तुळशीपत्र बेलपत्र ह्यांना आपण अर्पण केले आणि तसंच झोपी गेलो, सकाळी सकाळी आपली दुसरी तिथी चालू होऊन जाते, दुसरा दिवस चालू होऊन जातो. त्याच्यामुळे आपणास माहिती असेल की भगवान शंकरांना तुळशीपत्र हे अर्पण केलं जात नाही त्याच्यानंतर कधीच, आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जात नाही त्याच्यानंतर कधीच. त्याच्यामुळे रात्री 12 वाजताच ही हरिहर भेट हा योग असतो, त्याच वेळेस त्या थोड्या वेळासाठीच आपल्याला ही सेवा करायची असते. भगवान शंकरांना तुळशीपत्र आणि भगवान विष्णूंना बेलपत्र. थोड्या वेळाने तुम्ही हे काढून घ्या पटकन, किंवा सकाळी लवकर उठून जर तुम्ही हे काढून घेतले तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. पण वर्षभर आपण परत ही गोष्ट करत नाही म्हणून तुम्हाला सांगते आहे.
नक्कीच या पद्धतीने अतिशय साधी सोपी पद्धत आहे बघा हरिहर भेट घडवून आणायची. असं तुम्हाला तर पहिले सांगितलं की आपण एवढे मोठे नाही आहोत की त्यांची गळाभेट आपण घडवून आणू शकतो, पण तो एक अविस्मरणीय क्षण असतो. वैकुंठ चतुर्दशी दिवशी रात्री ठीक 12 वाजता ही योग घडून येत असतो आणि हा म्हणजे ही गळाभेट होतच असते, वर्षातून एकदा ही गळाभेट होतच असते. म्हणून तुम्हाला सांगते आहे की नक्कीच ही हरिहर भेट जी आहे याची तुम्ही साक्षीदार व्हा आणि तुम्ही सुद्धा ही जी हरिहर भेट आहे या दिवशी नक्कीच अनुभवा. कारण की कसं आहे, जर आपण ही सेवा या दिवशी जर केली आणि सोबतच या दिवशी रात्री ठीक 12 वाजता विष्णू सहस्त्रनाम असेल, भगवान शंकरांची जर आपण या दिवशी रात्री सेवा केली, काही स्तोत्र मंत्र पठण केले, तर नक्कीच याची आपल्याला अतिशय कितीतरी पटीने आपल्याला अक्षय पटीने आपल्याला जास्त त्याची फलप्राप्ती मिळू शकते. पापातून आपली मुक्तता होते, जे काही पापकर्म नकळतपणे आपल्या त्यातून घडतात त्यातून मुक्तता होऊ शकते. सोबतच आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आयु, आरोग्य देखील आपल्याला नांदू शकतं. तर नक्कीच ही सेवा करायला विसरू नका, अतिशय साधी सोपी आहे. अशा प्रकारे छोटीशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आली होती. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.